पंचवीस सप्टेंबर फार्मसी दिन म्हणून पाळला जात असला तरी फार्मासिस्टच्या तक्रारींची दखल घेतली जात नसल्याने समर्थ क्रांती फाउंडेशनच्या पुढाकाराने फार्मसी दिनाचे औचित्य साधत अन्न औषध प्रशासनाचे सह आयुक्त मिलिंद पाटील यांना आपल्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं असून यावेळी सह आयुक्त मिलिंद पाटील यांच्या हस्ते सर्व फार्मासिस्टला ॲप्रॉन वाटप करण्यात आले. दरम्यान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय खाडगीळ यांनी फार्मासिस्टची व्यथा आयुक्त यांच्याकडे मांडत सध्याच्या काळामध्ये फार्मासिस्टची जागा बोगस डॉक्टरांनी घेतली असल्याचे खाडगीळ यांनी सांगितले. नॉन रजिस्टर्ड प्रॅक्टिशनर डॉक्टर आपल्या दवाखान्यामध्ये औषधे ठेवत असून रुग्णाला विकताना आढळून येत आहे. त्यामुळे बोगस डॉक्टरांना औषधे पुरवणाऱ्या होलसेलरवर कारवाई करण्यात येऊन त्यांचे परवाने रद्द करावे अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. समर्थ क्रांती फाउंडेशनच्या पुढाकाराने Nashik येथील अन्न औषध प्रशासन कार्यालयात या निमित्ताने फार्मसी दिन साजरा करण्यात आला. यावेळी फार्मासिस्टची प्रार्थना घेण्यात आली. तसेच समर्थ क्रांती फाउंडेशनने सर्व फार्मासिस्टसाठी आणलेले एप्रन सह आयुक्त मिलिंद पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय खाडगीळ खाडगीळ यांनी मिलिंद पाटील यांचा सत्कार करत कार्यालयात मिठाई वाटप केली. यावेळी समर्थ फाउंडेशनच्या सुनीता माळोदे, विजय गायके, क्रांती कोठावदे, शिवाजी कडभाने, तुषार बोरसे, संजय गिरासे, कासिफ शेख, ललित पाठक्कर, निखिल शिरोडे, संतोष जाधव, शेख वाडेकर, महेश सोनवणे आदी उपस्थित होते.
फार्मासिस्ट डे आजच्या दिवशी आम्ही अ, समर्थ क्रांती फाउंडेशनच्या माध्यमातून एफ डी एला भेट दिली आणि एफ डी एचे अधिकारी म्हणजे हे फार्मासिस्टच असतात ह्या हेतूने त्यांच्यासोबत आज आम्ही फार्मासिस्ट डे सेलिब्रेट करण्याचा विचार केला आणि आज बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज आम्ही त्यांच्याकडे एकच गाऱ्हाणे केले की तुम्ही फार्मासिस्ट आहात तुम अ, आणि आम्ही फार्मासिस्ट आहोत, पण आम्ही व्यवसाय करतो, तुम्ही अधिकारी आहात, तर आम्ही आमच्या व्यवसायाला सर्व्हाइव्ह करण्यासाठी तुमची म खरी मदतीची गरज आहे आणि तुम्ही ॲज अ फार्मासिस्ट आम्हाला ती मदत कराल असं अपेक्षा धरतो. तर साहेबांनी आम्हाला एकच ग्वाही दिली की मी आत्ता तुम्हाला शब्द नाही देत, माझी ॲक्शन येत्या काही दिवसातच तुम्हाला दिसेल आणि त्यानंतरच अ, तुम्ही माझ्याशी परत बोलण्यासाठी या. पण काही वर्षापूर्वी महेश झगडे साहेब आले आणि फार्मासिस्टला एक मोठा दर्जा दिला. ते चार वर्ष सुगीचे आले आणि फार्मासिस्टला एक चांगलं स्थान दिलं. ते केवळ एक नॉन फार्मासिस्ट व्यक्ती झगडे साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या ठिकाणी नेऊन पोचवलं. पण आमच्यातलेच एक फार्मासिस्ट असे म्हणतात की आम्ही झगड्यांना आवरलं तर बाकी काय चीज आहे. अहो, ज्या व्यक्तीने फार्मासिस्टला निर्माण करण्याची ताकद ठेवली, तुम्ही त्यांना काय आवरणार?
आमच्यातलेच एक महाभाग असे म्हणतात की फार्मासिस्टच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तीला पण लायसन्सी मिळावी ह्यासाठी आम्ही मंत्री महोदयकडे पण प्रस्ताव टाकणार आहे. मग ह्या ठिकाणी फार्मासिस्टचा रोल राहतो कुठे? जर का फार्मासिस्टच्या हाताखालचा व्यक्तीला लायसन्सी देण्याचा प्रस्ताव जर टाकत असेल तर मग फार्मासिस्टचा रोल येतोय कुठे?
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.